सत्ताधारी पक्षावरती टीका करत असताना आपल्या कुटुंबातील लोक नक्की काय करत आहेत याकडे लक्ष देणं खूप गरजेचं झालेलं आहे. आज आपण बोलतोय प्रांजल खेवलकर यांच्यावरच्या कारवाईविषयी. एकनाथ खडसेंचे जावई प्रांजल खेवलकर यांच्यावरती रेव आणि ड्रग्ज पार्टीच्या आरोपाखाली कारवाई झालेली आहे. रात्री उशिरा त्यांच्यावरती कारवाई झाली, मध्यरात्री. त्यानंतर सर्वांना एक प्रश्न पडतोय की खडसे यांनी थेट आरोप करत गिरीश महाजन यांना आरोपाच्या पिंजऱ्यात उभं केलेलं, त्यांच्या विरोधात चौकशीची मागणीही केलेली, त्यामुळेच हे सुडाचे राजकारण होत आहे का? कारण खडसेंच्या जावयांवरती अचानक पोलीस कारवाई होणे, तेही हाय प्रोफाईल हनी ट्रॅप वादानंतर, काहींना बदला घेण्याचं कारस्थान वाटू शकतं. जर तुम्ही आमच्याकडे बोट दाखवलं तर तुमच्या अंगणात घाण आहे या टाईपचं हे इशाऱ्याच्या स्वरूपातलं वर्तन पाहिलं जाऊ शकतं. एकनाथ खडसे आणि गिरीश महाजन यांच्यातील वादविवाद फार जुने आहेत. एका पक्षात असतानाही ते दोन्ही नेते एकमेकांना टार्गेट करत होते आणि भाजपमधून बाहेर पडल्यानंतर एकनाथ खडसे यांच्या कामाचा एकच अजेंडा राहिला आहे, तो म्हणजे गिरीश महाजन यांच्यावरती टीका करणं, त्यांची कोणती ना कोणती प्रकरणं बाहेर काढणं. अलीकडेच हनी ट्रॅप प्रकरणावरून भाजप नेते गिरीश महाजन आणि शरद पवार गटाचे नेते आमदार एकनाथ खडसे यांच्यात गेल्या काही दिवसापासून आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडत आहेत. कोणीही मागे हटण्यास तयार नाही. रोज नवीन आरोप करून दोघेही जिल्ह्यातील आणि राज्यातील नागरिकांची करमणूक करताना दिसत आहेत. याच दरम्यान महाजन यांच्यावर आरोपांच्या फैरी झाडत असतानाच एकनाथ खडसे यांनी त्यांच्या मनातील व्यथा पत्रकारांसमोर बोलून दाखवली. महाजन यांनी व्हायरल केलेली छायाचित्रात गाडीत मीच बसलो आहे आणि लोढा रस्त्यात गुलाबाची फुले देऊन माझे स्वागतच करत होता. मात्र तेव्हा लोढा मला महाजन यांच्या कारनाम्यांची माहिती सांगत होता. त्यांच्याजवळ गिरीश महाजन यांच्या कारनाम्यांचा पुरावा आणि CD आणि छायाचित्रे हे सर्व होतं आणि तो मला देणार होता. हनी ट्रॅप प्रकरण हे विधानसभेतही उचललं गेलेलं होतं. त्यानंतर एकनाथ खडसे यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून गिरीश महाजन यांच्यावरती वेळोवेळी आरोपांच्या फैरी झाडलेल्या आहेत. त्याला प्रत्युत्तरादाखल गिरीश महाजन यांनी सुद्धा एकनाथ खडसेंची वेगवेगळी प्रकरणं बाहेर काढली. आता हे फक्त राजकीयच आरोप आहेत की यामध्ये काही तथ्य आहे? कारण या पद्धतीचे आरोप याआधीही अनेक वेळा दोन्ही नेत्यांनी एकमेकांच्यावर केलेले आहेत. त्याचं पुढे काय झालं हे कोणाला माहीत नाही, पण त्या त्यावेळी ते ते प्रकरण तापवायचं आणि त्याचा राजकीय स्वार्थ साधायचा हे काम दोन्ही नेत्यांकडून वेळोवेळी घडत आहे. आता हनी ट्रॅप प्रकरणी गिरीश महाजनवरती भरपूर टीका झाल्यानंतर एकनाथ खडसे यांच्या जावयांवरती झालेली कारवाई ही राजकारणातली राजकीय सुडाचा अनुभव देते की हा सूड नसून हे आरोप खरे असू शकतात, यामध्ये पुढे कारवाई होऊ शकते, कोणी ना कोणीतरी नक्की यामध्ये सापडेल. एकीकडे संकटमोचक आहेत, दुसरीकडे जावई आहेत, दोघांच्यावरतीही आरोप चालले आहेत. त्यामध्ये एकनाथ खडसेंच्या जावयांना कस्टडीमध्ये घेण्यात आलेलं आहे. आता आरोप प्रकरणी एकनाथ खडसे गप्प राहणार का? गिरीश महाजन यामधून सुटणार का? नक्की काय होईल आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.